Monkey Baat, मतदान आपल्याच हाती, पुढील पाच वर्षाच्या जीवनाचे फर्मान. तरच जिवाची मुंबई आणि मुंबईचा जीव वाचेल. मुंबई नगरी बडी बाका जशी रावणाची दुसरी लंका. पठ्ठे बापूराव यांच्याकडून करण्यात आलेले हे वर्णन सध्या निवडणुकांमध्ये जो खर्चाचा दौलतजादा केला जात आहे त्यावरून नकारात्मक अर्थाने समोर आला आहे. गेल्या तीन वर्षापासून लांबविलेल्या या निवडणुकांमध्ये सत्ताधारी पक्षातल्या शिवसेना आणि विरोधातल्या सेनाविरुद्ध असा सामना रंगला आहे. मुंबईच्या मराठीपणावर हा हल्ला आहे का? अन्य भाषिक प्रांतिकाकडून मुंबईची लांडगेतोड करण्याचा हा डाव आहे का? याची चर्चा आता सुरू झाली आहे. त्यासाठी पुढील काही दिवस अनेक अंगाने प्रचार केला जाणार आहे. त्याचा साकल्याने उहापोह या मालिकेत करूया. बदल्याच्या राजकारणाचा शेवटचा अध्याय. अखेर होणार होणार म्हणता म्हणता मुंबईसह एकोणतीस महापालिकांच्या निवडणुकांची घोषणा झाली. दोन हजार एकोणवीस नंतर राज्यात बदललेल्या बदल्याच्या राजकारणाचा शेवटचा अध्याय त्यामुळे पूर्ण होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. uddhav thackeray यांची महापालिकेची सत्ता दोन हजार सतरामध्ये सामदाम दंडभेद नीती वापरत भाजपने बत्तीस वरून चौऱ्याऐंशी इतके संख्याबळ मिळवूनही उलथवता आली नव्हती. पुरेसे संख्याबळ मिळवूनही महापालिकेच्या सत्तेवर दावा सांगितला नव्हता, कारण राज्याच्या सत्तेवर शिवसेना भाजप युती होती. भाजपला मुंबई की Maharashtra असा पेच होता. शिवसेनेच्या संख्याबळाच्या बळावर मुंबईसाठी राज्याची सत्ता त्यांना हातून गमवायची नव्हती, त्यामुळेच ते चौकीदारच्या भूमिकेत राहिले होते. त्यानंतर शिवसेना भाजपमध्ये कटुता वाढत राहिली आणि शिवसेनेने दोन हजार एकोणावीसच्या विधानसभेनंतर अनपेक्षित महाआघाडी करत भाजपचे जोखड फेकून दिले. मग अडीच वर्ष विरोधात बसलेल्या भाजपने ठाकरेंच्या या बेधडक राजकारणाला काटशह देण्यासाठी आक्रमक विरोधाचे राजकारण केले. इतके की कोविडच्या काळात महापालिकेने केलेल्या कामांची चौकशी यंत्रणांमार्फत नंतर करण्यात आली. दिन दहाडे रेहमान डकेतचा कार्यक्रम. शिवसेनेचा एक गट फोडून त्यांची राज्यातील सत्ता उलथवून जुलै दोन हजार बावीसमध्ये शिंदे यांना मुख्यमंत्रीपद देऊन सत्ता काबीज केल्यानंतर गेली सुमारे तीन वर्ष मुंबईसारख्या सर्वात श्रीमंत महापालिकेच्या तिजोरीला प्रशासक राजचे वेटोळे घालून वाटोळे करण्याचा घाट घालताना शिंदे यांच्या हाती मुख्यमंत्रीपदासोबतच मुंबईचा कारभार देण्यात आला. मागील तीन वर्षापासून मुंबई महापालिकेच्या तिजोरीतील ठेवींवर आणि त्यानंतर मोक्याच्या भूखंडावर डोळा ठेवून जो दिन दहाडे रहमान डकैतचा कार्यक्रम झाला असे ठाकरे गटाच्या नेत्याने सांगितले. मात्र तो आता निवडणुकांनंतर बंद तर होणार नाही ना, या भीतीने भाजप आणि सत्तेत असलेल्या त्यांच्या दोन मित्रपक्षांच्या सरकारला कापरे भरले आहे असे त्यांचे मत आहे. न्यायालयाच्या अधीन राहून निवडणुकांचा कार्यक्रम, त्यानंतर निवडणुका होणार किंवा नाही असा पेच तीन वर्ष सुरू होता. ठाकरेंनी बदललेल्या प्रभाग रचनांवर कोर्टबाजी झाली. ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावर वेळकाढूपणा करण्यात आला. मात्र न्यायालयांच्या दट्ट्यानंतर आता निवडणूक आयोगाने निवडणुकांचा कार्यक्रम घाईने जाहीर केल्यानंतर बोगस मतदार याद्यांचा विषय ऐरणीवर आला. हा विषय निवडणुकांचा मुद्दा बनण्याची शक्यता लक्षात घेऊन मग घाईने या निवडणुकांची घोषणा केल्यानंतर हा मुद्दा आता मागे पडला आहे. त्यामुळे राज्यातील वोट चोरीची पोलखोल होणार नाही याची काळजी सत्ताधाऱ्यांनी घेतल्याचे मानले जाते. तर न्यायालयाच्या अधीन राहून या निवडणुकांचा कार्यक्रम घोषित झाला आहे हे यातील ज्ञानबाची मेख असणारे सत्य आहे. कारण तीन वर्ष लोकनियुक्त प्रतिनिधींची निवडणूकच होऊ न देता या सर्वात श्रीमंत महापालिकेसह एकूणच नगरांचा कारभार हाकला जात होता. त्यात नगरविकास विभाग eknath shinde यांच्याकडे असल्याने एक हाती सत्ता आणि कारभार करण्यात प्रमुख सत्ताधारी पक्ष भाजपला अडचणी येत होत्या. त्यामुळे थेट नगराध्यक्षांच्या निवडणुका घेत जास्तीत जास्त नगरांवर आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्याचा वरचष्मा ठेवण्यासाठी निवडणुकांचा घाट घालण्यात आला असे मंत्रालयातील उच्चपदस्थांचे मत आहे. त्यात तथ्य असेल किंवा नसेल, पण पहिल्या टप्प्यात ज्या नगरपालिकाच्या निवडणुका झाल्या त्यात शिंदे यांच्या शिवसेनेच्या मुसक्या आवळण्याचा आटोकाट प्रयत्न सत्ताधारी महायुतीमध्ये झाल्याचे स्पष्ट दिसले आहे. शिंदेंनी दिल्लीत जोर लावल्याने भाजपचे अगं अगं म्हशी महायुतीच्या घटक पक्षांसोबत युती करायची की नाही यावरून आधी संभ्रम तयार करण्यात आला. त्यानंतर शिंदे यांनी दिल्लीतून जोर लावल्यानंतर नाईलाजाने अगं अगं म्हशी म्हणतात तसे भाजप प्रदेशाध्यक्ष शिंदेच्या भेटीला शेवटच्या क्षणी गेले. त्यातही त्यांनी स्थानिक नेत्यांच्या पातळीवर युतीबाबत चर्चा करण्यास सहमती असल्याचे सांगत प्रत्यक्षात शिंदे यांच्यासोबत जात असल्याचे भासवले. तरी अनेक ठिकाणी भाजप विरुद्ध शिंदे सेना असा सामना असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. नुकत्याच हाती आलेल्या नगरपालिका निवडणुकांच्या निकालातही भाजपच्या खालोखाल शिंदेंच्या शिवसेनेकडे जास्तीत जास्त नगरपालिकांचा कारभार गेल्याचे पाहायला मिळाले आहे. त्यामुळे आता मोठ्या नगरामध्ये त्यांना कमीत कमी जागा देण्याचा भाजपचा प्रयत्न आहे. याचे कारण भाजपच्या स्थानिक नेत्याची इच्छा नसतानाही शिंदे यांनी त्यांना युतीची बोलणी करण्यासाठी भाग पाडल्याची सल त्यांच्या मनात असावी, जाणकार सूत्रांचे असे मत आहे. मुंबई वगळता अन्य पालिकांमध्ये बहुसदस्य पद्धत असल्याने युतीचे वाटप करणे काही प्रमाणात सोपे आहे. पण मुंबईत शिंदे यांच्या पक्षाला एकशे पन्नास जागांची अपेक्षा असताना शंभर सुद्धा भाजपकडून सोडल्या जाण्याची शक्यता नाही. दुसरीकडे मुंबईत मनसे आणि uddhav thackeray यांची हातमिळवणी झाल्यानंतर भाजपला शिंदे यांच्यासोबत राहण्याशिवाय पर्याय उरला नसल्याचे राजकीय वास्तव आहे. त्यामुळे शिंदे यांचा मुंबईत ठाकरे ब्रँडची मते पळविण्यासाठी कसा वापर करता येईल याचा विचार भाजपकडून केला जात आहे. मात्र मुंबईत मराठी माणसाचा मुद्दा सोडला तर शिंदे यांचा प्रभाव शिवसेना म्हणून फारसा नाही, याची जाणीव देखील भाजप नेत्यांना आहे. त्यामुळे नगास नग उमेदवार देण्यासाठी काही ठिकाणी ठाकरेंच्या समोर शिंदेंना जागा देताना आपल्याकडच्या उमेदवारांचा वरचष्मा ठेवण्याचा भाजपचा प्रयत्न आहे. दरम्यान सूत्रांच्या माहितीनुसार ठाकरे बंधूंच्या पक्षांमध्ये एकशे पंचवीस प्लस पंच्याहत्तर ठाकरे बंधूंना दिल्या जाण्याची शक्यता असून प्लस पंचवीस प्लस दोन महाविकास आघाडीचे sharad पवारांसह अन्य घटक पक्ष असा फॉर्म्युला तयार होण्याची शक्यता आहे.
मात्र त्यांच्याकडून याबाबत गुप्तता पाळली जात असल्यामुळे शिंदे यांच्यासाठी नेमक्या कोणत्या आणि किती जागा सोडवायच्या याचा महायुतीमधील पेच सुटणे कठीण झाले आहे. त्यामुळे आता शिंदे आणि भाजप यांच्यामध्ये दोघांच्याही उमेदवारांकडून सुमारे चाळीस ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल करायचे आणि अर्ज माघारीच्या तारखेपर्यंत त्यावर मार्ग काढून दोघांच्याही काही उमेदवारांना माघारीसाठी तयारी ठेवण्याची अट घालून उमेदवारी दिली जात असल्याचे सांगण्यात येत आहे. ठाकरे बंधूंकडून आपले जागा वाटप किंवा नेमक्या संख्या आणि कोणत्या जागा कोण लढणार याबाबत कमालीची गुप्तता पाळली जात आहे. कारण Raj Thackeray म्हणाले तसे भाजपची मुलं पळवणारी टोळी नियोजित संभाव्य उमेदवार, माजी नगरसेवकांच्या मागे पक्षांतरासाठी पाळत ठेवून आहे. अगदी मोठ्या प्रमाणात आर्थिक व्यवहार करून सुद्धा विरोधकांचे उमेदवार फुटले नाहीत, तर त्यांच्या मागे सत्तेचा दुरुपयोग करत याच काळात जुन्या चौकशा किंवा अन्य त्रांगड्यांचा ससेमिरा लावून देण्याचे तंत्र मागील काही वर्षांपासून अनुभवास आल्यानंतर ठाकरे बंधूंनी सावध पवित्रा घेतला आहे. अगदी निवडणूक नामांकन अर्ज बाद करण्यापासून संभाव्य उमेदवारांना परावृत्त करण्यासाठी सर्व प्रकारचे राजकीय हतखंडे वापरले जात आहेत. मात्र निवडणूक आयोग या साऱ्या प्रकारांकडे धृतराष्ट्र होऊन पाहत राहणार आहे. धनदांडग्यांना मुंबई कायमची आंधण देण्याचा प्रयत्न याची जाणीव असल्याने ठाकरेंच्या युतीने सावध हालचाली सुरू केल्या आहेत, असे सूत्रांचे मत आहे. मुंबईत सध्या अदानीला मोकळी वाट करून देण्यासाठी सत्ताधारी पक्षांनी चंग बांधला आहे. महत्त्वाचे भूखंड अदानीच्या घशात घालण्यात आले आहेत. मुंबई महापालिका आणि महानगर विकास प्राधिकरणाची हजारो कोटींची कामे निविदा काढून मार्गी लावण्यात आली आहेत. मुंबईकरांच्या करातून ठेवण्यात आलेल्या ठेवींवर डाका घालण्याचा प्रयत्नही दिल्लीश्वरांच्या दबावातून करण्यात आला आहे, असा आरोप वारंवार उद्धव ठाकरेंनी केला आहे. आता मुंबईचा अमराठी महापौर आणि स्थायी समितीवर अमराठी अध्यक्ष बसवून धनदांडग्यांना मुंबई कायमची आंधण देण्याचा प्रयत्न सत्ताधारी पक्षांचे केंद्रातील नेते करतील अशी भीती ठाकरेंच्या वतीने दाखवली जात आहे. कदाचित मुंबईला केंद्राच्या अखत्यारीत केंद्रशासित प्रदेश केले जाण्याची शक्यताही नाकारता येत नाही असे सांगण्यात येते. त्यात फारसे तथ्य नाही असे समजायचे कारण नाही. मुंबईकरांसमोर मुंबईच्या नागरी समस्यांचे वाढत्या लोकसंख्या, प्रदूषण आणि वाहतूक कोंडीसह आरोग्य, शिक्षणाच्या सोयी सुविधांचे प्रश्न आहेत. नामशेष होणाऱ्या मराठी माणसांच्या वस्त्यांसोबतच मुंबईच्या भविष्याची चिंता आहे. मागील तीन वर्षात सिमेंट रस्त्याची घोषणा करण्यात आली तरी ते झाले नाहीत. मात्र मेट्रो आणि अटल सेतू किंवा कोस्टल रोड, बुलेट ट्रेन वाहतुकीसाठी ठाणे मुंबई बोगदा यासारख्या पूर्वीपासून ठाकरेंच्या संकल्पनेतील कामे पूर्ण करून त्यांचे श्रेय घेण्याचा प्रयत्न सत्ताधारी पक्षांकडून करण्यात येत आहे. मुंबईच्या निवडणुकीला हिंदू मुस्लिम रंग देण्याचा प्रयत्न केला जात आहे. मराठी मुद्द्याला बाजूला करण्यासाठी हिंदुत्वाचा प्रचार केला जात आहे. आता अन्य भाषिकांच्या अन्य राज्यातील नेत्यांना आणून ध्रुवीकरणाचे प्रयत्न होतील. मुंबईची बजबजपुरी झालीच आहे. भविष्यात ती टाळायची असेल तर मतदारांना राजकारण बाजूला ठेवून विचार करावा लागणार आहे.
मतदान विकण्याचा धंदा करण्याचा मोह टाळून मतदान म्हणजे आपल्याच हाताने पुढील पाच वर्षांच्या आपल्या जीवनाचे फर्मान लिहिण्याचा कार्यक्रम आहे. याची जाणीव प्रत्येक जाती धर्माच्या मुंबईकराने ठेवायला हवी, तरच जिवाची मुंबई आणि मुंबईचा जीव वाचेल, नाही का? वॉरियर महाराष्ट्रासाठी किशोर आपटे, लेखक तसेच ज्येष्ठ राजकीय विश्लेषक.